सर, सगळ्यांना माझा नमस्कार. ज्यांनी माझ्यासोबत वर्कआउट केला त्यांना खूप. माझं नाव शिल्पा राकडे, मी चंद्रपूरवरून आहे आणि मी पाच महिने झाले या फॅमिलीला जॉईन करून. एक मार्चला जॉईन झाली आहे मी. माझा वाढलेला वेटमुळे मी जॉईन केला आहे.
Yes yes madam, yes. तर मॅडम, तुमचे कोच कोण आहेत आणि तुम्ही अ, कुठल्या कारणास्तव आपल्या गोल्डन स्टार आरोग्य फॅमिली जॉईन केली आणि आता तुमच्यामध्ये काय चेंजेस झालेत ते आप- तुम्ही अ, तुमचा परिचय द्यायचा आहे. येस.
तर माझे कोच आहेत श्री घनश्यामजी रोकडे, त्यांना माझा नमस्कार आणि खूप धन्यवाद, त्यांनी मला या फॅमिलीमध्ये जॉईन केला त्याबद्दल.
येस.
आणि मी
खरोखरच ग्रेट ग्रेट कोच आहेत ते आणि अ, त्यांनी त्यांच्यामध्ये तर स्वतःमध्ये बदल केलाच, पण त्यांनी इतरांच्या पण आयुष्यामध्ये खूप छान असा बदल घडवण्यासाठीच जे काम हाती घेतलेलं आहे, तो खूप ग्रेट कोच आहेत ते. आणि तुम्हाला ते अ, असे ग्रेट कोच लाभले आणि त्यामुळे तुमच्यामध्ये काय बदल झाला मॅडम?
माझ्यामध्ये माझं वाढलेलं वजन होतं सर, त्र्याऐंशी किलो माझं वजन होतं जेव्हा मी जॉईन केलं तेव्हा. आता माझं अडुसष्ट के जी वजन आहे सर. चौदा किलोचा फॅट लॉस आहे माझा. अं, ती पहिल्या तीन महिन्यात बारा के जीचा फॅट लॉस आहे माझा आणि आता हळूहळू करत आहे.
येस येस काय जबरदस्त तुमचा रिझल्ट आहे मॅडम. आणि असा रिझल्ट तुम्ही अ, तीन महिन्यामध्ये बारा किलोचा फॅट लॉस केलाय आणि हळूहळू, कारण आपण अ, आता कधीही आपलं वेट वाढणार नाही ह्याच्यासाठी तुम्ही आता अ, आरोग्य फॅमिली जॉईन केलीच आहे, पण तुम्ही सातत्य ठेवलं तर आत- कधीही आपण ओव्हरवेट होणार नाही आणि खूप छान असा तुमच्यामध्ये रिझल्ट झालेला आहे. बरं मॅडम, ह्या फॅट लॉसचं राज काय आहे मॅडम?
सर, वीस पर्सेंट वर्कआउट आणि ऐंशी पर्सेंट सकस संतुलित आहार आणि माझ्या कोचचं हंड्रेड पर्सेंट मार्गदर्शन.
क्या बात आहे, जबरदस्त.
सर, मला मायग्रेनचा खूप त्रास होता. तीन वर्षापासून मी रोज मायग्रेनची टॅबलेट घ्यायची सकाळी आणि मी जेव्हापासून मी वर्कआउट जॉईन केलं, ही फॅमिली जॉईन केली, माझे आठ दिवसात ती टॅबलेट सुटली सर. मी किती डॉक्टर चेंज पण ते मायग्रेन काही बरं होत नव्हतं सर.
वाव वाव, क्या रिझल्ट आहे बघा, पाहू शकता.
आणि मला
कारण मॅडम सांगतात की आरोग्य फॅमिली जॉईन केल्यानंतर आठ दिवसातच त्यांचा मायग्रेनचा टॅबलेट बंद झाले. पण अ, या ठिकाणी डिस्क्लेमर आहे, कारण व्यक्ती परंतु प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असू शकतो. कारण या ठिकाणी कुणीही डॉक्टर नाहीत, पण आपली लाईफस्टाईल, आपण आपले जे कोच आहेत ते आपली लाईफस्टाईल कशी जगायची आणि अ, आपण काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे हे सांगतात आणि त्या माध्यमातून अ, आपल्यामध्ये हा रिझल्ट येतो. आणि खूप छान असं मॅ-, मॅडमनं फॉलो केलं आणि त्या फॉलो केल्या त्याच माध्यमातून मॅडम मध्ये हा रिझल्ट आलेला आहे. आणि मॅडम, अ, त्यानंतर तुम्ही, अ, आतापर्यंत, अ, कुठल्या कुठल्या टॅबलेट चालू होत्या आणि तुमच्या कुठल्या टॅबलेट आता बंद झाल्या?
सर, मला थायरॉइडचा खूप प्रॉब्लेम आहे. दहा वर्षापासून थायरॉइड आहे मला. आता तो नॉर्मल आहे. आणि सर्वायकलचा पण पेन होता सर माझा तीन वर्षापासून. मला घरचे पण कामं करायला नव्हते जमत सर. मला साधे कपडे सुद्धा धुवायला जमत नव्हतं सर. आणि वाढले.
आता आता काम होतात का मॅडम तुम्हाला?
एनर्जी नव्हती सर बिलकुल.
येस येस आता एनर्जी आली तुमच्यामध्ये?
सर, आज वर्कआउट केला तर सर.
कारण आज सर्वांसमोर सर्वांनी बघितलंच आहे, कारण एक तास पॉवरफुल एक्सरसाइज करणं म्हणजे not is joke. अशी एनर्जी, एवढी एनर्जी राहणं म्हणजे चेष्टा नाही, कारण खूप त्याला ताकद लागते. आणि ही ताकद आली कुठून? मॅडम सांगतायत की आपला सकस संतुलित आहार आणि वीस टक्के एक्सरसाइज आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन. कारण आपल्याला कोच सांगतात ते जर आपण फॉलो केलं तर नक्कीच आपल्यामध्ये हा बदल होतो. कारण मॅडम मध्ये झालाय, मॅडम सांगतायत की माझ्यामध्ये हा बदल झालाय, तर इतरांमध्ये पण होणार आहे. आणि खूप छान मॅडमचा अनुभव आहे. मॅडम, तुम्ही आता जी पार्टिसिपेट आहेत कॉलवरती, तर ह्यांना काय सांग सांगू इच्छिता तुम्ही?
त्यांना हे सांगायचं आहे सर, ज्यांना फिट राहायचं आहे त्यांनी कंटिन्यू करायचं आहे आणि सकस संतुलित आहार डेली घ्यायचा आहे आणि आपल्या कोचचं मार्गदर्शन नेहमी स्वीकारायचं आहे सर.
येस येस तर मॅडम, तुम्ही या आरोग्य फॅमिलीत किती दिवस जॉईन राहणार आहेत?
Life time sir.
Yes, कारण मॅडम सांगतात की मला लाईफ टाईम या आरोग्य फॅमिलीशी जॉईन राहणार आहेत, कारण हा त्यांच्यामध्ये जो ट्रान्सफॉर्मेशन झालेला आहे तो कारण तो आरोग्य फॅमिलीत आल्यानंतरच झालाय आणि एवढे आनंदी आहेत. कारण सर्वांना घामाची आंघोळ घातली आणि त्या सांगतायत की मला लाईफस्टाईल ह्या आरोग्य फॅमिलीशी जॉईन राहायचंय, कारण सातत्य खूप महत्वाचं आहे. आपल्याला जर निरोगी जीवन जगायचं असेल, फिटनेस मध्ये राहायचं असेल, तर आपण आपल्या शरीरासाठी एक तास.